सह्याद्रीच्या छताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण जोखतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंची मदत, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. प्रथमतः मुद्राच्या रयतेच्या राजाला ज्याच्या भक्तीला जोड नाही, शक्तीला तोड नाही आणि महाराष्ट्राच्या देवाऱ्यातील पहिले स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. मित्रांनो, ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला हा एका सिंहाची कहाणी आहे, त्याबद्दलच मी आज बोलणार आहे. मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे सोळा सोळाव्या शतकात माझ्या राजाचा जन्म शिवनेरीवर झाला. तेव्हा त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्याचे स्वप्न मनाशी बाळगले मनाशी बाळगले. दिली आभारी मनाला झाले वाऱ्यावरती स्वार, दिली आभारी मनाला झाले वाऱ्यावरती स्वार, हर हर महादेव झाले ते चार मावळ्यांच्या जोरावर, ते चार मावळ्यांच्या जोरावर. त्यांनी मुठभर मावळे घेऊन स्वराज्याची स्थापना केली. अरे आपण तर कौतुक करायलाच हो, पण मला म्हणावेसे वाटते की मागच्या काही वर्षांपूर्वी इटलीचे परराष्ट्र मंत्री आपल्या भारतास भेट देण्यास येतात, तेव्हा आपले मंत्री महोदय त्यांना विचारतात, काय पाहिजे तुम्हाला, प्रेमाची निशाणी असणारा ताजमहल की दिल्लीचा लाल किल्ला? त्यावर ते म्हणतात, मला ताजमहलही नाही पाहिजे, मला दिल्लीचा लाल किल्लाही नाही पाहिजे, मला महाराष्ट्रात घेऊन चला, मला छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड पाहिजे, मला छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड पाहिजे. हे कर्तृत्व होते माझ्या राजाचे. अरे हे कर्तृत्व होते माझ्या राजाचे. आजकालच्या मावळ्यांना तर रस्त्यावर नीट चालताही येत नाही, चालताही येत नाही. आपण म्हणतो ना, महाराज पुन्हा जन्माला, महाराज पुन्हा जन्माला. कसे येतील महाराज पुन्हा जन्माला? जेव्हा गर्भातल्या जिजाऊला गर्भातच मारल्यावर सांगा ना, कसे येईन जिजाऊ, कसे येतील छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला? जाता जाता एवढेच म्हणेन, सिंहाशिवाय किंमत नाही, सिंहाशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. आणि नीट ऐका हा, भगव्याशिवाय नमन नाही. आणि आम्ही शिवराय सोडून दुसऱ्या कोणासमोरही झुकत नाही आणि आम्ही शिवराय सोडून दुसऱ्या कोणासमोरही झुकत नाही. जय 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 भवानी, जय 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 भवानी.
स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास राजे शिवछत्रपतींनी लिहिला, राजे शिवछत्रपतींनी लिहिला. जगदंब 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 निश्चयाचा महामेरू बौद्धजनांचा आधार, अखंड नीतीचा निर्धारू, श्रीवंत योगी, निजवंत, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, क्षत्रिय मराठा, कुलंत वरदवंत जाणता राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
तुम्ही वाढवा आवाज.
आवाज आलाच नाही. शिव छत्रपती शिवाजी महाराज की. आता स्वराज्य निर्माण झाल्यासारखं वाटतं. सह्याद्रीच्या कडेकपारातून उभा महाराष्ट्र, रात्रीचा दिवस चालून उभा महाराष्ट्र मुघलांच्या तावडीतून शाबूत ठेवला. इतक्या महाक्रमी राजाचं विस्मरण होऊ शकेल एवढा महाराष्ट्र उत्पन्न कधीच होऊ शकणार नाही, शकणार नाही. आपल्या प्रभावी व्यक्तिमत्वाने जो शत्रूशी मते बदलतो तो महाप्रभा. विद्या ही तलवारीसारखी असते, पण तिचे महत्व ती धारण करण्यावरच अवलंबून असते. आज प्रत्येक माता पित्याला वाटतं आमच्याही घरात शोभा जन्माला यावे, आमच्याही घरात जिजाऊ जन्माला यावे. अरे पण कसे घरती शोभा, कशा घरतील जिजाऊ? आमच्या घरात तर महासाऱ्यांनीच नाही तर आहेत ना आमच्या घरात मम्मी मॉम कशावरती संस्कार. आज आमची माता मुलांना जवळ घेऊन बसतात, टीव्ही समोर बसते, मालिका बघते आणि त्याचंच अनुकरणही करते, अनुकरणही करते. त्या बापाने मुलाला शिकवलं, नोकरी लागली, मग नोकरीही मिळाली, मग तो मग आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांना विसरला. महाराष्ट्राची पुण्यावती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा इथे जन्माला आला आणि त्या पन्नास वर्षात राजा माझ्या राजांनी तीनशे पन्नास किल्ल्याचं साम्राज्य उभं केलं. असा इतिहास माझ्या राजांनी लिहून ठेवलाय. जाता जाता एवढेच म्हणायचे वाटतं की गाजविला प्रताप सारा, झुकवली जुलमशाही, गाजविला प्रताप सारा, झुकवली जुलमशाही. धन्य तुम्ही जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकून आमची मान, झुकून आमची मान. जय जिजाऊ, जय शिवराय.